समोर मित्रांनो तुम्हाला या शेतामध्ये मोकाट काही गुरंढोरं दिसत असेल. बोलतो मित्रांनो नंतर याच्यावरती थोडं. सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने बनत ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, गुरंढोरांबद्दल मी बोलत होतो की अशी मोकाट सोडून दिल्यानंतर कुठं लक्ष राहणार नाही का. मग काही गाडीवाले असतात की ते यांना उचलून घेऊन जातात. बोलतो मित्रांनो जरा पुढे जाऊन. सो कसं असतं मित्रांनो की लक्ष देणं फार महत्त्वाचं असतं, एवढं सांगेन. बाकी ज्याची त्याची इच्छा. आणि वातावरण बघू शकता पूर्णपणे बदललेलं आहे परत एकदा. काय माहिती नाही पाऊस वगैरे येतो की काय होतो तसं माहिती नाही. वातावरण बदललेलं आहे आता, बघू शकता पूर्णपणे सावली आलेली आहे, ऊन निघून गेलेली आहे. हाच प्रकार सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून. सो निघतोय मित्रांनो, बनत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. सांगता नाही येत कधी पूर्ण निघाला. किती गडबड, किती गडबड यार, काय गरज आहे का खरं बोला तर. होत नाही बिचारे यार. निघ, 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 निघ. निघेल का तू? आपण निघाला. वाल्याला लई जास्त गडबड आहे की बघा तो ओव्हरटेक करासाठी किती प्रयत्न करता यार ओव्हरटेक करायला. पण एवढ्याशा सिंगल रोडवर खरंच निघणार आहे का त्याची कार? पण तो त्याला कदाचित मारो मारो त्याला हॉर्न मारो मारो त्याला साईड मागत असणार तो. काय गडबड आहे ना भाऊ, सांगता नाही येत कोण कुठून गाडी टाकेल. लय निर्लज्ज चालले बाबा.
हे छपरी चालले मला वरचा नाला तरी का ट्रॅफिक बघू शकता. वरचा पूल बंद असल्या कारणाने मित्रांनो पूर्णपणे ट्रॅफिक पण आहे का 3 13 9 18 पूर्णपणे झालं. बघू शकता तिकडे पूर्ण रांगाच रांगा दिसते आणि गर्दी तर प्रचंड आहे, तुम्ही कल्पना देखील नाही करू शकत एवढी. खूप म्हणजे जीव म्हणजे मुठीत घेऊन गाडी काढावं लागते इथं. आणि ज्यांना नेहमीच आहे त्यांना काही इथं काही वाटत नाही, बट जे नेहमीचे असतात तर त्यांना थोडं डिफिकल्ट जातं. कधी कधी आम्हाला देखील म्हणजे थोडं विचित्र वाटतं आहे तिथून गाडी काढायला, कारण की ट्रॅफिक म्हटल्यानंतर सोपं नाही जात नाही एवढं. एक छपरी शाबास, महाराजाचं नाव लिहिलं आहे फक्त. बाबांच्या पोरी चर्चा करत चर्चा करत हे छपरी चालले. काय गरज आहे का हॉर्न द्यायची? व्हिडिओ अरे माहिती आहे, तरी पण आपले देणार आपले येड्यासारखं काय तरी नाही यार खरं. याला जाऊ दे बरं, बडबड बघा हॉर्न दिलं गेले. अरे बाजूला नाही यार, अरे वाटतं याले येडेपणा म्हणतात, बसले रस्त्यावरच. अरे गाडी साईडला घ्या ना, मग काय गप्पा मारायच्या मारत बसा. एवढ्या गप्पा मारायला वेळ असते तरी पण ना बसले बिचारा रस्त्यावरच येडेपणा करत. सुधारणार नाही रे भाई. सो चला मित्रांनो, व्हिडिओ करतोय मी इथं एंड. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नाही आवडल्यास सोडून द्या, तुमची इच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.